नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं legal one या आपल्या यूट्यूब चॅनलवर. इथे फायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीनं आपण सामान्य माणसांपर्यंत पोहोचवत असतो. नुकताच जिल्हा व सत्र न्यायालय पदभरती संदर्भातली आपण एक व्हिडिओ सिरीज सुरू केली आहे आणि त्या व्हिडिओ सिरीज संदर्भातली अतिशय महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, जे की नुकताच जे ज्युनियर क्लर्क आहे, जे कनिष्ठ लिपिक आहेत, जे जिल्हा न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक पदासाठी जे दोन्ही स्किल टेस्ट पासआउट करून इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झाले आहे, अशा उमेदवारांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. वर्धा जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये जे आहे हे काल इंटरव्ह्यू झाले आहे, तर त्या इंटरव्ह्यू संदर्भातली महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलो आहे. काय झालं त्या इंटरव्ह्यूमध्ये आपण आपल्या जवळच्या एका उमेदवारांशी बोलणं केलं आहे की त्या इंटरव्ह्यूमध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आले होते, किती जजेसचे पॅनल होतं आणि या संदर्भातच अनेक प्रश्न जे ज्या पॅनलद्वारे विचारण्यात आले किंवा मग कशा पद्धतीनं त्या प्रश्नांचे उत्तर द्यायला हवे होते, कशा पद्धतीनं ते प्रश्न टॅकल करायला हवे होते, यासोबतच अनेक प्रश्न किंवा अनेक शंका, अनेक क्युरीज जे आहेत हे या कम्युनिकेशनमध्ये आपण क्लिअर केलेले आहेत. त्या उमेदवारांशी आपण फोनवर बोलून ही सर्व संभाषण जे आहे हे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पब्लिश करत आहेत. या व्हिडिओमध्ये जी महत्त्वाची माहिती जे तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत त्या माहितीला अतिशय काळजीपूर्वक ऐका, शेवटपर्यंत ऐका, कोणतेही प्रश्न स्किप करू नका किंवा या प्रश्नाला दुर्लक्ष करू नका, कारण कोणतेही प्रश्न हे तुम्हाला विचारले जातील. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि असेच इतर जिल्ह्यांमध्ये जे आता interview one day one day होणार आहे तर ते इंटरव्ह्यू सुद्धा आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर पब्लिश करणार आहे. त्यामुळे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवू शकता. त्यामुळं आपण बघूया वर्धा जिल्ह्यामध्ये जे जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक या पदासाठी इंटरव्ह्यू जे काल झाले त्यामध्ये काय प्रश्न उमेदवारांना विचारण्यात आले होते याची सविस्तर माहिती आपण पाहूया. त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा. ही माहिती नक्कीच तुम्हाला कामाला येणार आहे. ज्यांनी डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये अप्लाय केलेला आहे, जे कनिष्ठ लिपिक पदासाठी पात्र ठरले आहेत त्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. आपण पाहूया की वर्धा जिल्ह्यामध्ये काय उमेदवारांना प्रश्न विचारण्यात आले होते. एका उमेदवारांशी आपलं बोलणं झालं, त्या उमेदवारांशी बोलताना त्यांना जे प्रश्न विचारण्यात आले होते त्याच्यासोबत चर्चा झाली आणि ते प्रश्न मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये ज्या उमेदवारांशी आपण बोलणं झालं त्या उमेदवारांनी, तो उमेदवार यवतमाळ जिल्ह्याचा असल्यामुळं त्यांनी वर्धा जिल्ह्याला अप्लिकेशन केलं होतं आणि यवतमाळ जिल्ह्याच्या उमेदवारांनी वर्धा जिल्ह्यामध्ये अप्लिकेशन केल्यामुळं त्यांना पहिला प्रश्न हाच विचारण्यात आला होता की तुम्ही यवतमाळ जिल्हा सोडून वर्धा जिल्ह्यामध्ये अप्लिकेशन करण्याचं काय कारण होतं, कारण वर्धा जिल्ह्यामध्ये वॅकन्सीज कमी आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये वॅकन्सीज जास्त आहे, तरी सुद्धा तुम्ही वर्धा जिल्हा निवडण्याचं काय कारण आहे, हा प्रश्न त्यांना पहिला प्रश्न विचारण्यात आला होता.
यासोबतच दुसरा प्रश्न होता की तुमचे वडील काय करतात, तुमच्या वडिलांच्या व्यवसायाबद्दल माहिती सांगा, हाही प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. यासोबतच तुम्ही इंटरव्ह्यूसाठी कोणती तयारी केलेली आहे या संदर्भात प्रश्न विचारले असता उमेदवारांनी सांगितलं की मी दोन्ही जिल्ह्यांची व्यवस्थित माहिती घेतली आहे, कोण प्रशासकीय अधिकारी कोण आहेत या संदर्भातली माहिती किंवा इतर जे दोन्ही जिल्ह्यासंदर्भात आवश्यक माहिती आहे ती आवश्यक माहिती घेतली आहे. त्यामुळे त्यांना वर्धा जिल्ह्यामध्ये सेवाग्राम आश्रम बद्दल विचारण्यात आलं की सेवाग्राम आश्रम जे आहे ते कधी स्थापन झालं, महात्मा गांधीजी सेवाग्रामला किंवा वर्धेला कधी आले होते आणि किती वर्ष वर्धा जिल्ह्यामध्ये ते स्थायिक होते, या संदर्भात सुद्धा त्यांना माहिती विचारण्यात आली होती. यासोबतच त्यांनी दोन्ही जिल्ह्यांचा उल्लेख केल्यामुळं दोन्ही जिल्ह्यांचीच म्हणजे यवतमाळ जिल्ह्यांची सुद्धा माहिती त्यांना विचारण्यात आली की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत आणि ते तालुके कोणते, या संदर्भात माहिती विचारली असता त्याच्यामध्ये काही जिल्हे सांगताना काही तालुके सांगताना उमेदवारांनी त्याच्यामध्ये पुसद तालुका जो आहे यवतमाळ जिल्ह्यातला, तो पुसद तालुक्याबद्दल त्यांनी विशेष करून भर दिलं की या पुसद तालुक्यामधून कोणी मुख्यमंत्री वगैरे झाले आहेत का किंवा पॉलिटिकल करिअर मध्ये कोणी चांगले दिग्गज व्यक्तिमत्व झाले आहेत का, या संदर्भातली सुद्धा त्यांना माहिती विचारण्यात आली. यासोबतच जे आपण मॉक इंटरव्ह्यू जेव्हा उमेदवारांचे घेतले होते त्या उमेदवारांचे त्यांना वारंवार त्या मॉक इंटरव्ह्यूमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्हाला तुमच्या पदाबद्दल म्हणजेच तुम्ही कनिष्ठ लिपिक या पदाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे आणि कनिष्ठ लिपिक पदावर तुम्हाला का काम करायचं आहे, याचा काय उद्देश आहे की तुम्ही का या कनिष्ठ लिपिक पदामध्ये किंवा न्यायालयामध्ये येऊ इच्छिता, तर हा प्रश्न सुद्धा त्यांना विचारण्यात आले होते. तर या प्रश्नांचे या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण मॉक इंटरव्ह्यूमध्ये दिलेले आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेले आहेत. यासोबतच अजून अनेक प्रश्न होते जसे की त्यांचं एज्युकेशन म्हणजे तुमचं एज्युकेशन ज्या फील्डमध्ये झालेलं आहे म्हणजे बी ए असो, बी कॉम असो, मास्टर असो, तर तो उमेदवार बी कॉम झालेला होता, त्याच्यामुळे त्यांना बी कॉमवर प्रश्न विचारले होते की त्यांना कंपनी लॉ म्हणजेच काय, what is mean by company law, म्हणजेच शासकीय कंपनी आणि खाजगी कंपनीमध्ये काय फरक आहे, असे प्रश्न सुद्धा त्यांना विचारण्यात आले. यासोबतच काही उमेदवारांना जे आहे हे मराठी स्किल टेस्ट जी झाली होती ज्याची फॉन्ट होती झिरो कृतिदेव झिरो पंचावन्न, तर हे कृतिदेव झिरो पंचावन्न मधले जे शॉर्ट कीज आहेत ते शॉर्ट कीज सुद्धा त्यांना विचारण्यात आले होते. त्यासोबतच त्यांची पर्सनल इन्फॉर्मेशन, त्यांची एज्युकेशनल इन्फॉर्मेशन ह्या सुद्धा माहिती याच्यामध्ये झालेल्या आहेत. यासोबतच बरेच उमेदवारांनी ही सुद्धा क्युरीज सांगितली होती की त्यांचे व्हेरिफिकेशन संदर्भात किंवा कॅरेक्टर सर्टिफिकेट चरित्र प्रमाणपत्रामध्ये काय फरक आहे किंवा प्रॉब्लेम आहे, तर कशा पद्धतीनं व्हेरिफिकेशन होतात, कशा पद्धतीनं चरित्र प्रमाणपत्र लागतो या संदर्भातली सुद्धा माहिती त्यांनी आपल्यासोबत शेअर केली आहे. तर तुमचं इंटरव्ह्यू होण्याआधी जे कोर्ट स्टाफ आहे ते स्टाफकडून ते व्हेरिफिकेशन केल्या जातो. त्याच्यामध्ये तुमचे सर्टिफिकेट व्यवस्थित आहे का, तुम्ही पर्सेंटेज व्यवस्थित टाकले आहे का, तुम्ही मार्किंग व्यवस्थित टाकले आहे का, तुम्ही त्याच्यामध्ये वर्ष व्यवस्थित टाकले आहे का, तुमचे रोल नंबर व्यवस्थित आहे का, त्या सगळ्या गोष्टी तुमच्या व्हेरीफाय होत असतात. तुमच्याकडे डॉक्युमेंट्स व्यवस्थित आहेत का.
तर हे सगळे documents one by one original आपल्याला घेऊन इंटरव्ह्यूच्या वेळेस जावं लागतं आणि हे इंटरव्ह्यूच्या वेळेस जात असताना हे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन जात असताना त्यांना व्यवस्थित हे सविस्तर त्यांना सांगावं लागतं. काही उमेदवारांच्या डॉक्युमेंटमध्ये नावामध्ये फरक आहे. अनेक उमेदवारांचे मला फोन येत आहेत, मेसेज टेलिग्रामला येत आहेत की नावामध्ये फरक आहे सर, ॲफिडेव्हिट बनवून घ्यायचं का, किंवा मग काहींचे मार्किंग चुकले आहे, पर्सेंटेज चुकले आहे, तर त्याच्यामध्ये काही ॲफिडेव्हिट बनवून घ्यायचं आहे का. तर असे प्रश्न जेव्हा तुम्ही असता तर जर एकदमच प्रॉब्लेमॅटिक जर तुमचे प्रॉब्लेम असेल, नावामध्ये पूर्ण नावामध्ये फरक असेल तर तुम्हाला ॲफिडेव्हिट बनवून घ्यावं लागेल. परंतु जर मायनर मिस्टेक्स असेल, उदाहरणार्थ तुमच्या वडिलांचं नाव शालिक असेल किंवा मग वडिलांचं नाव तुमचं गुलाब असेल तर गुलाब राव, शालिक राव, जर तुम्ही काही डॉक्युमेंटमध्ये राव हा शब्द नसेल किंवा राव हा शब्द असेल तर याला काही हे मायनर मिस्टेक आहे, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. परंतु जर तुमच्या पूर्ण नावामध्ये बदल असेल तर याच्यासाठी तुम्ही ॲफिडेव्हिट बनवून घेतलेलं कधीही चांगलं. चरित्र प्रमाणपत्राबद्दल जे आहेत मी तुम्हाला त्याची क्लिअर करू इच्छितो की चरित्र प्रमाणपत्राबद्दल जे आहे तुम्हाला त्या चरित्र प्रमाणपत्रामध्ये असं सांगितलं आहे की तुम्हाला सदर व्यक्ती जे आहेत तुम्हाला परिचयाचे आहे आणि तुमचं जे चारित्र्य आहे ते क्लीन आहे, या संदर्भात तुम्हाला तो प्रमाणपत्र देतो आहे. तर याच्यामध्ये गॅझेटेड ऑफिसर्सचेच लागतात अशातला कोणताही भाग नाही. परंतु एखादा प्रतिष्ठित व्यक्ती असायला पाहिजे, जे एखाद्या पदावर असायला पाहिजे. उदाहरणार्थ सरपंच पद असो किंवा मग नगर परिषदमध्ये असेल तर जे जे आहेत ते तुम्ही एखादा पद पदाधिकारी असेल किंवा नगरसेवक असेल तर अशा व्यक्तींचे तुम्ही घेऊ शकता, किंवा टीचर असेल, हेडमास्टर असेल, ज्यांच्याकडे स्टॅम्प आहे अशा लोकांची तुम्ही जे आहे ते चरित्र प्रमाणपत्र घेऊ शकता. त्याच्यामुळे ते क्लिअर होईल. असं अनिवार्य नाही आहे की तुम्ही ते घ्यायलाच पाहिजे, परंतु जर तुमच्याकडे जे स्टॅम्प जर असेल किंवा स्टॅम्प सहित जर त्यांची सिग्नेचर असेल तर ते अधिक चांगलं, त्याच्यामध्ये अजून तुमचं भर पडेल. अशा पद्धतीनं तुम्हाला इंटरव्ह्यू आणि व्हेरिफिकेशन संदर्भातली आपण ही माहिती या व्हिडिओमध्ये बघितली. यासोबतच अनेक माहिती जे आहेत ते तुम्हाला करून घ्यायला पाहिजे, जसं की न्यायालयामध्ये जे बदल झाले आहेत, ज्युडिशियलच्या बऱ्याच गोष्टी आहेत जे की घडामोडी इतक्यात झाल्या आहेत. न्यायव्यवस्थेबद्दल तुम्हाला माहिती करून घ्यायला पाहिजे, किती स्तर आहेत, खंडपीठे कोणती आहेत, कार्यक्षेत्र महाराष्ट्र मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ, त्याच्यासोबत त्यांचे कार्यक्षेत्र कोणते आहेत. उच्च न्यायालयामध्ये नुकताच सीजेआयची बदली झाली आहे. ऑनरेबल डी वाय चंद्रचूड सरांजागी जे आहेत, जे नुकतेच जे आहेत नवीन भारताचे C J I honourable Sanjeev Khanna सरांची नियुक्ती झाली, ते आधी कोणत्या न्यायालयामध्ये होते. त्यासोबतच उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत, सुप्रीम न्याय कोर्टाचे जे न्यायाधीश असतात त्यांची पात्रता काय, सर्वोच्च न्यायालयाला शपथ कोण देतात, काय सेक्शन्स आहेत, या संदर्भातली माहिती सुद्धा तुम्हाला करून घ्यायला पाहिजे. नुकताच स्टॅच्यू ऑफ जस्टिस म्हणजेच न्यायाची मूर्तीमध्ये सुप्रीम कोर्टाने काही बदल करण्यात आले आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला माहिती करून घ्यायला पाहिजे. त्यासोबतच सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या एक फ्लॅग पब्लिश केला आहे, सर्वोच्च न्यायालयाने त्यांचा एक फ्लॅग पब्लिश केला आहे, तर त्या फ्लॅग संदर्भात तुम्हाला माहिती करून घ्यायला पाहिजे. कशा पद्धतीचं त्याचं स्ट्रक्चर आहे, कलर कशा कशा पद्धतीचा आहे, तुमच्या आवडीनिवडी काय आहेत, यासोबतच तुमचे पर्सनल इन्फॉर्मेशन, तुम्ही ज्या पद्धतीने फॉर्म फिलअप केला आहे त्या फॉर्मची पूर्ण माहिती, पुरेपूर माहिती तुम्हाला असायला पाहिजे. आणि यासोबतच अजून तुम्हाला इतर माहिती, तुम्हाला जिल्ह्यासंदर्भात माहिती, तुम्हाला जिल्हा न्यायालयासंदर्भात माहिती असणं अतिशय आवश्यक आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही इंटरव्ह्यूची तयारी करू शकता. ही अतिशय एथेंटिक माहिती तुमच्यापर्यंत आपण पोहोचवली आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं इंटरव्ह्यू झाले आहे त्याची माहिती तुम्हाला आपण दिलेली आहे. यासोबतच आज, उद्या किंवा मग येणाऱ्या दिवसामध्ये ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये इंटरव्ह्यू होतील त्या त्या जिल्ह्यांची माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण आपल्या लीगल वन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला करणार आहे. त्यामुळं ज्या उमेदवारांनी ही माहिती महत्त्वाची वाटली आहे त्या उमेदवारांनी नक्कीच या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. जर माहिती महत्त्वाची वाटली असेलच तरच लाईक करा. तुम्हाला जे उमेदवार तुमच्या जवळपास ओळखीचे आहे किंवा संपर्कातल्या ज्यांनी जिल्हा न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक पदासाठी त्यांची इंटरव्ह्यूसाठी निवड झाली आहे त्या उमेदवारांना सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. आणि जे पुढे आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे, जे माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहे ती माहिती तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे त्यांची जे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी येईल. त्यामुळं भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या जिल्ह्याच्या आपण इंटरव्ह्यूची माहिती घेऊन. त्यामुळे तोपर्यंत तुम्हाला धन्यवाद, नमस्कार.